पारायणला बसलेले माताजी शेवाळाहून इथे येऊन पारायणला बसले. तमलूर दूर आहे की शेवाळा दूर आहे? हे तमलूर दूर आहे की शेवाळा दूर आहे? तमलूर लय लांब आहे. जे फार जवळ असतो ते फार लांब असतो, जे फार लांब असतो ते फार जवळ असतो. हे केव्हा कळालं माहितीये का? होय, केव्हा कळालं? कोरोनाच्या काळामध्ये कळालं. लांब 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 असलेले मुंबई, पुणे ते कलकत्ता, बॉम्बे तिकडं राहिलेले लोक कोरोनाच्या काळामध्ये गावात आले. गावात आल्यानंतर एकाच घरामध्ये राहण्यामध्ये एवढा परेशानी होऊन गेले ते सगळं भाऊ भाऊ इतकं परेशान, तिकडं राहिलेले बरं होतं, हे कोरोना कशाला आले म्हणून त्याला असं वाटलं. कारण मिळून जुळून राहणं आजकाल लोकांना अवघड होऊन गेले. आई वडील वज्जा होऊन गेले. बरेचसे पेशंट येतात माझ्याकडं दाखवून घ्यायला, काय करावं आप्पा, अं, मुलगी नांदायला येईच नाही गेले. मी पहिले त्याला विचारतो, आजोबा आहे का घरी? हो आहे. आजी आहे का? हा आहे. आई आहे का? आहे. वडील आहे का? आहे. म्हणून येणं गेले. लक्षात आलं का तुम्हाला? मग आई वडील आजोबा आजी काय करते? काही करत नाही, परंतु त्यांच्या सगळं सेवा करावं लागते म्हणून ते मुलगी येत नाही. मग काय करावं? वेगळा ठेवा, आत्ता येते त्यांनी म्हटलं. बघा टाळी बाजूला येते. <laughs> वेगळं वेगळं. आता काहीतरी गाणं होतं गजानन, आईबाप सोडून पोरग वेगळं राहिले रे, लग्न झाल्यावर आईबाप सोडून अगोदर राहिले रे, झाल्यावर गेले रे. हा, मग कुठं श्रद्धा राहणार आहे, कुठं भक्ती राहणार आहे, कुठं भाव राहणार आहे, कुठं प्रेम राहणार आहे? ज्या ठिकाणी प्रेम आहे त्या ठिकाणी देव आहे. तुमच्या जवळ प्रेमच नसेल तर देव कशाला धावून येते? म्हणून हे प्रेम जागृत करण्यासाठी पारायण आहे. लक्षात आलं का? कोणासोबत?
जोपर्यंत आपला परिवाराला, आपल्या आईला, आपल्या वडिलाला, आपल्याला जे हा जो सर्वत्र प्रेम करणार आहे त्याला सर्वेश्वर प्राप्ती होणार आहे. लक्षात आलं का? सर्वत्र प्रेम. अशा प्रकारे प्रेमळ भाव जागृत करण्याकरता हे पारायण आहे. तर सर्वांनी दर दिवस पारायणला बसा आणि आपलं जीवन सार्थकता करून घ्या. जास्त वेळ न घेता पहिलंच वेळ झालेले, अजून हे आलूरचे म्हणतील, आलूरच्या आलूर मठा कಟ್ಟದಂಗ ಅಂತಿದ್ರು. होय, तुम्हाला माहिती की नाही? ಆಲೂರು ಮಠ ಕಟ್ ಆಲೂರು ಮಠ ಕಟ್ಟದಂಗೆ ಇದು ಏನು ಮಾಡಕತ್ತಿದ್ದು ಕೆಲಸ ಅಂತೀವಂತ. ಆಲೂರು ಮಠ माहिती आहे की नाही तुम्हाला? आलूरचे मठ बांधल्यासारखं आलूरचे मठ बांधावं म्हणून एक चार भिक्षुक लोक त्या ठिकाणी झोपायचं, जंगम लोक फुल्ल गांजा वाढायचं. काय म्हणायचं? या बाजूला स्वयंपाक रूम, या बाजूला लग्नाचं मंडप, या बाजूला मेकअप रूम, या बाजूला महाराज राहायचा रूम, या बाजूला सोयरे आलेले लोकांना रूम, असं म्हणून सगळं नियोजन घालायचं, सगळं असं बोलायचं. सकाळी उठून त्याच्या ते झोळी घेऊन निघून जायचं, अजून संध्याकाळी यायचं, अजून लिहिलं, असं बराच वर्ष गेले म्हणे ते मठाचं बांधकामच झालं नाही. आलूरचे लोक यायला आमचा सप्ताह काय सरना, त्यांचे काय प्रसाद व्हायना, असं होऊन गेले कामाला लक्षात. असं लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी प्रसादाचा व्यवस्था झालेली आहे. सगळ्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय कोणी तसं न जाता प्रसाद ग्रहण करूनच जायला पाहिजे. आणि संध्याकाळी कीर्तनचा व्यवस्था आहे. सायंकाळी किती वाजता आहे? सात वाजता कीर्तन सुरुवात होणार आहे. भजन मंडळी येवो न येवो, ऐकणारे येवो न येवो, वाजणारे येवो न येवो, कीर्तनकार उभा टाकणार, महाराज तिथं बसून राहणार, कीर्तन सुरू होणार आणि वेळेवर कीर्तन संपणार, नंतर आप्पाचं प्रवचन होणार, नंतर आरती होणार, नंतर झोपायला जाणार. लक्षात आलं का? तर आ आज एक दिवशी उशीर होईल का? बरं, पहिल्या दिवशी तर उशीर होऊ देऊ नका.
आता हे तर उशीर झाला तर झाला, परंतु कीर्तन मात्र उशीर होत होता कामा नये. आणि हा हा मा इथं ऐका, मातृ मंडळी, माता मंडळी बाहेरगावची आहे का सगळे? आलूरचे आहे का हे? बरं बरं. गावातील महिला मंडळ किंवा आलूरचे महिला मंडळ, कोणाला इथं सात दिवस राहायचं असलं तर इथंच मुक्काम ठोका. कोणाकोणाला मानतो तुम्हाला? सोनाचा सासू जमत नसलं तर इथं एक सात दिवस राहावा, तुमचा सगळ्याच दोघाचा जमते. लक्षात आलं का? या ठिकाणी मुक्काम करून तुम्ही सेवा करू शकता. ठीक आहे. या ठिकाणी असलेले आपले महिला मंडळ तमलूर, कोणाकोणाला वीणा घ्यायचा असेल तर नाव नोंद करा आणि वेळ लिहून टाका. या वेळेला या वेळेला आम्ही येऊन वीणा सेवा घेणार आहे. तर दुसरी गोष्ट आठवण आला म्हणून तुम्हाला सांगतो, मी गावात या यावर्षी येणार नाही, गावात फिरणार नाही. कोणाला भक्ती अनुसार येऊन दक्षिणा देऊ वाटलं तर या ठिकाणी आमच्या हातामध्ये तुम्ही देऊ शकता आणि तुमच्या नाव नोंद करतो आणि या ठिकाणी चिठ्ठी लिहून ठेवतो. कोणाच्या नावाने किती पैसा आले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कोणाला तुम्ही दिला असेल तरी सुद्धा त्यांच्या नाव मला सुचवा. यांच्याकडे आप्पा आम्ही नाव देऊन पैसा दिलेले आहे, तर आम्ही त्यांना विचारू तुम्हाला पैसा पोहोचलेले आहे, आमच्यापर्यंत पैसा पोहोचलेले नाही. तरी राजू देवकत्ते आहे की? राजू देवकत्ते, हा ठीक आहे, राजू देवकत्ते, अजून अशोकराव डान डाकनवाले, अजून हा नीलकंठराव, हा शिवलिंगरावजी मुळे आणि अजून काही काही मुलं या कार्याला हाती घेऊन जवळजवळ पाच हजार रुपये देणाऱ्या भक्तांना जवळजवळ चाळीस सदभक्त पाच पाच हजार रुपयाचे मेंबर झालेले आहेत. अजून कोणाला कोणाला पाच हजार रुपयाचं मेंबर व्हायचं असलं तरी शिवरात्री सेवा करणारे मंडळी
गंगाधर मुद्दमवार आलूर,
गंगाधर
मुद्दमवार आलूर
गंगाधररावजी मुद्दमवार आलूरकर यांनी या शिवरात्री महोत्सवासाठी हजार रुपये या ठिकाणी अर्पण केलेले. श्री शिवलिंगेश्वर भगवान सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली त्यांना कृपा आशीर्वाद देवो.
समाजातर्फे एवढे झाले.
उद्या आणून देतो. भंडारी समाज संघटना संघटना.
भंडारे समाज संघटना तमलूर यांच्याकडून तीस हजार रुपये या ठिकाणी जमा केलेले आहेत. तर श्री शिवलिंगेश्वर व सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा आशीर्वाद यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या जीवनामध्ये महोत्सव निरंतर असावा एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता आता येळगीचे माता येळगी येळगी बरंग दोमल दोमल येळगी दोमन येळगी माताजी हा जयंतराव पाटील येळगीकर यांनी पाच हजार रुपये या ठिकाणी अर्पण केलेले आहे. गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. व तसेच दत्तू गळेगाव मोलमजुरी करून जीवन जगणारे दत्तू यांनी या यात्रासाठी हजार रुपये या ठिकाणी अर्पण केलेले आहे. गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो.
सुरेश पोखरणे देवरी नवशा.
यार
सुरेश पोखरणे आलो.
सुरेश पोकर्णे आलूरकर यांनी सुद्धा या यात्रेसाठी अकराशे रुपये या ठिकाणी अर्पण केलेले आहे. गुरुमाऊलीचा आशीर्वाद, शंभो भगवान कृपा करो. तर काही भक्त काही भक्त माझ्यापर्यंत एक पाच सहा भक्त मला पैसा आणून दिलेले आहे. संध्याकाळी संध्याकाळी त्यांच्या नाव या कार्यक्रमामध्ये मी सांगणार आहे. शेषराव किती हजार रुपये? शेषराव म्हणतो तर नाव सांगू नका आप्पा, परंतु नाही नाही पैसे दिलेले सांगू नका मला. तर त्यांनी या ठिकाणी हमाली करून तिकडे इकडे मजुरी करून जगणारे शेषराव एक हजार रुपये या ठिकाणी अर्पण दिलेले आहे. गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो.
श्यामराव
शामराव कोणतं गाव?
नायगाव नायगाव धर्माबाद.
शामरावजी नायगावकर आज पहिल्यांदा त्यांच्या मी भेट घेतलेली आहे. तर एवढा भक्ती भावनानं उभा राहून या ठिकाणी पाच हजार रुपये या ठिकाणी अर्पण केलेले आहे. शामरावजी यांना यांच्या परिवारांना गुरुमाऊलीचा आशीर्वाद, शंभू भगवान कृपा करो.
तरी बघा, बिनमांगे मिले मोती, मांगे मिले नाही काही. त्या प्रकारे आपल्या भक्तांचा परीक्षा तमलूरमध्ये यावर्षी होणार आहे. लक्षात आलं का? आणि बसले ठिकाणी इथं येऊन दिलं त्यांना शंभर टक्के फळ मिळणार आहे, शंभर टक्के. बराच वेळ मी बोलतो, काय म्हणून, सहज मिला तो दूध समान. बराच वेळ बोलतो, मांग लिया तो पाणी समान. लक्षात आलं का गजाननराव? सहज मिला तो दूध समान. आता हे देणगी दूध समान आहे. मी एखादी तुम्हाला मागून मी पैसा तुम्ही देत असेल तर ते पाणी आहे. न मागता इथपर्यंत येऊन देवलेले पैसे म्हटलं तर ते शंभर टक्के प्युअर प्युअर दूध आहे. आलं का लक्षात? गणेश पडमपल्ली, गणेशरावजी पडमपल्ली यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये या ठिकाणी, आलूर आलूरकर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये अर्पण केलेले आहेत. गुरुमाऊलीचा आशीर्वाद त्यांना लाभो. हा इकडे, हा लावू दे. हे गंगाधर उभा राहा सगळे.
हरिओम हनुमंतप्पा मुस्तापरे.
हरिओम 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 हरिओम. हनुमंतप्पा मुस्तापुरे मुस्तापुरे नायगावकर यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी पाचशे रुपये दिलेले आहेत.
मुस्तापरे.
गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. अहो ಹನ್ನೊಂದು ಸಾವಿರ ಕೊಟ್ರ ಅಂದ್ರ ಅವ್ರ ಹೆಸರು ಹೇಳಾಕ್ತ ಇಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ
आरती
आरती शिवराजा शिवभक्ती झाले. ग्रंथा परमरहस्य गुह्य प्रकट केले. आरती शिवराजा. अनंत शिववास सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा, आरती शिवराजा. वेदांता मुख्य श्री गुरु शिवलिंग स्वामी नमिसुवे कर्पूरार्पिसुवे.
साम्बदेव पार्वतीश्वर श्री लिंगेश्वर भगवान.